अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार बातमीपत्र ओबीसीचं नुकसान करून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका सरकार काय करतंय आहे घाईघाईने कोणताही निर्णय घेता कामा नये घाईघाईने घेतलेल्या निर्णयामुळे कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ नये मराठा समाजाला आरक्षण देताना टिकावं असलं पाहिजे तर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे ओबीसीचं नुकसान होता कामा नये इकडे ओबीसीचं नुकसान झालं नाही पाहिजे सरकारने हे धंदे बंद करावेत अयोध्या राम मंदिराला चार शंकराचार्याने विरोध केला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप हा इव्हेंट करत अपुऱ्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा कशी होऊ शकते तर सनातन धर्माला हे लागू होतं का राजकीय फायदा घेण्यासाठी भाजपचा हा डाव आहे नाही असं हा देश संविधानावर चालला म्हणजे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे ही भूमिका पुरोगामी विचाराच्या लोकांची आहे या ही भूमिका बरमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा धर्म आणि राजकारणाची सांगळ कधी घालता येणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे मुळात विषय आजचा जो चाललेला आहे की चार शंकराचार्यांनी त्याला विरोध केल्यानंतर सुद्धा जर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठेचा हट्टास जो होतो आहे तो केवळ निवडणुका नजरेपुढे ठेवून केला जातो आहे निवडणुकीच्या फायद्यासाठीच हा सगळा इव्हेंट आहे या पलीकडं त्यामध्ये फार काही तथ्य नाही अधुरा किंवा अपुऱ्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा कसं होऊ शकतं हे तर नक्की मला याचा तर हे धर्माच्या व्याख्यामध्ये पुढे बसते हे सनातन धर्माला हे लागू होतं काय आणि या सगळ्यामध्ये की तुम्ही निवडणुकीच्यासाठी ज्या यंत्रणा तुम्ही राबवले जात आहे जसं काय आता आर एस एस भाजपा अक्षता वाटत आहे म्हणजे काय ह्या यांचं निमंत्रण नाही काय यांनी बांधलं काय त्या न्यास जे काही श्रीराम प्रभू रामचंद्राचा जे काही न्यास आहे मंडळ आहे त्यांच्या निमंत्रण यायला पाहिजे बेगाना शादी मे अब्दुल्ला दुआना राजकीय फायदा उपटण्यासाठी हे सगळे धंदे आहेत असं मला वाटतं प्रभू रामचंद्र हे हृदयात असले पाहिजेत मनात असले पाहिजेत हे यांच्या ओटात आहे केवळ मतासाठी आहे का याच्या संदर्भात असं आहे की जो नऊ साल नाही क्या कुछ काम अशी बोलते जय श्रीराम <laughs> आहे पंचवीस तारखेला बैठक होऊ घातली आहे त्यामध्ये जवळपास एक बैठक झाली मुंबई दिल्लीमध्ये झाली आता मुंबईमध्ये बैठक आहे आणि त्यानंतर इंडियाच्या पुढे ही सगळी परिस्थिती मानली जाईल आणि अंतिम निर्णय इंडियाच्या बैठकीत होईल वंचितच्या बद्दल वंचितच्या संदर्भात काँग्रेस अनुकूल आहे शंभर टक्के अनुकूल आहे त्या संदर्भात आमच्या चर्चा सुरू आहेत आणि उद्धवजी साहेब आणि पवार साहेब यांनी त्यांच्याशी संवाद सुरू ठेवलेला आहे आणि मला वाटतं की यामध्ये कुठेही अडचण येणार नाही अशी मला आशा आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबरिया नाही